तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती samarth lekhani रे.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. Karmala येथील कमलादेवी मंदिरात बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने Ghatasthapana आणि महापूजा झाली. या मंदिरामध्ये पूजा ही शिल्पाताई ठोकडे घोंगडे तहसीलदार आणि सुधीर घोंगडे यांच्या हस्ते करण्यात आली. महापूजेत अभिषेक, ओटी भरणे आणि महाआरती केली गेली. आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदोच्या जयघोषाने मंदिर परिसर दणाणून गेला होता. मंदिर परिसरात सर्वत्र आई राजा उदो उदोच्या गजराला पाहायला मिळालं. या कार्यक्रमात श्री जगदंबा देवी मंदिर समितीचे अध्यक्ष सोमनाथ चिवटे, सचिव अनिल पाटील आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच पुरोहित श्याम पुराणिक, पुजारी जयदीप पुजारी, रामदास सरोटे आणि अनेक भक्तजन हजर होते. मित्रांनो, ही बातमी आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच मित्रांनो, आमच्या समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुर्तास एवढेच. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेवर हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार.